नमस्कार मंडळी, Marathmol YouTube channel वर आपलं स्वागत आहे. आता आपण अंडी उकडाय घ्यायचे. मी 4 अंडी घेतलेले आहेत. तर त्या 3 चमचे तीळ घेतलेत, ते आपण भाजून घेऊया. तीळ चांगले भाजायचे. चांगले तीळ भाजून घेतले की आपण त्याच्यामध्ये आता 1 चमचा जिरा टाकायचा आहे. हे जिरे पण थोडे परतून घ्यायचे. तीळ आणि जिरे भाजून झाले की आपण बाकीचा कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं, आलं, लसूण हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी लवंग, दालचीन, शहाजिरे असला कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, कारण बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास असतो, जळजळ असते, त्यामुळे मी आपले साध्या पद्धतीनं हे केलेलं आहे. आता आपण भांडं गरम करायला ठेवूया, त्यात तेल घालूया. तेल चांगलं तापत आलं की आपण त्याच्यामध्ये आता कांदा टाकायचा आहे. कांदा टाकला की चांगला लालसर होईपर्यंत कांदा भाजून घेऊया. एक बारीक कांदा चिरून भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजत आला आहे. आपल्याला नॉनव्हेज खायची बऱ्याच जणांची इच्छा असते, पण त्याच्यामध्ये असलेल्या मसाल्यामुळे आपल्याला ते नको खायला नको वाटते, खाल्ला की नंतर त्रास होतो. त्यामुळे बरेच जण आता नॉनव्हेज खाण्याकडे आता नको असं व्हायला लागले. त्यासाठी मी इतर कुठलेही त्यात मसाले घातलेले नाहीत. आता आपण त्याच्यामध्ये हळद पूड टाकूया. आता आपण त्याच्यात लाल तिखट घालूया. आता आपण बारीक करून ठेवलेला मसाला आहे तो 1 चमचा घालूया याच्यामध्ये. मसाला चांगला भाजून घ्यायचा. चांगलं असं तेल सुटूपर्यंत चांगला मसाला भाजायचा. मग थोडं चवीनुसार मीठ घालायचं त्यामध्ये. हे बघा, मसाल्याला चांगलं तेल सुटत आले. थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे थोडासा मसाला चांगला थोडा थोडा सैल होते, छान होते कालवण. मग आपल्याला जेवढं आपल्याला पाहिजे असं तेवढं थोडंसं पाणी घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता आपण आपली अंडी उकडून तयार झालेली आहेत. हे बघा, ती सोलून घेऊन ह्याच्यामध्ये टाकायची. अंड्याला अशी चीर द्यायची, तशीच अंडी आली तर मसाला आत जात नाही, म्हणून जराशी अंड्याला चिरून त्याच्यामध्ये थोडासा मसाला भरायचा. त्यामुळे कसं अंड्याला चांगली टेस्ट येते.
आणि हे आहे तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला अजिबात कसला त्रास होणार नाही, त्यामुळं परत आणि ही खायची इच्छा होणार आहे. हे बघा, चांगलं अशी अंडी भरून घ्यायची आणि जरासं चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, ही झाली आपली मसाले अंडी तयार. ह्याच्यानंतर आपण परत भांडं ठेवून तेल गरम करूया व अंड्याबरोबर लागणारा रस्सा करी करून घेऊया आपण. आता आपण ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया. कांदा चांगला भाजत आला म्हणजे मग कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता आपण जो मसाला आपण ह्याच्या अंड्यासाठी केलेला आहे तोच मसाला मी ह्याच्यामध्ये पण वापरणार आहे. त्यातलाच मी मसाला ठेवलेला आहे. थोडा मसाला मी अंड्यासाठी वापरला आणि उरलेला मसाला मी आता हे रश्श्यासाठी वापरणार आहे. आता आपण जो उरलेला आपला केले मसाला आहे तो आपण याच्यामध्ये घालायचा आहे. प्रथम आपण त्याच्यामध्ये हळद घालून घेऊया, चिमूटभर हळद टाकूया. स्वयंपाकात कुठलाही स्वयंपाक करत असला तर आपण त्याच्यामध्ये हळद टाकली पाहिजे. हळद ही अँटीबायोटिक आहे, त्यामुळं आपल्या शरीराला आवश्यकता असते. तिखट घालूया, लाल तिखट घातलं, चांगलं परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये मसाला घालायचा. हे बघा, मसाला घातलेला आहे. आता मसाला चांगला परतून घ्यायचा. बघा, चांगलं तेल सुटूपर्यंत आपण परतलेला आहे मसाला. सगळं कसं तेल सुटलेलं आहे त्याला, चांगला मसाला खमंग भाजलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आपल्याला जेवढं पाहिजे आहे रस्सा तेवढा करून घ्यायचा. आता ह्याला एक छानशी अशी उकळी येऊ द्यायची. आता याला चांगलीच उकळी येऊन दे. छान उकळी आलेली आहे आता. 1-2 मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची. हे बघा कसा मस्त झालेला आहे रस्सा, कलर पण छान आलेला आहे. आणि कुठल्याही आपण इतर कुठलेही मसाले वगैरे काही वापरले नाही, खूपच टेस्टी लागतो आहे. तुम्ही एकदा खाल्ला तर परत परत कराल, माझी खात्री आहे. असा हा आपला अंडा करी रस्सा आणि अंडे तयार आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.